ठाणे आणि मुलुंड दरम्यान होत असलेल्या नवीन ठाणे रेल्वे स्थानकाला श्री स्थानक असं नाव देण्यात यावं, या भाजपच्या खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांच्या मागणीला उबाठा गटानं पाठिंबा दर्शविलाय. ठाण्यातील उबाठा गटाचे खासदार राजन विचारे यांनी नवीन स्थानकाला श्री स्थानक नाव देणे म्हणजे समस्त ठाणेकरांचे सन्मान असल्याचं म्हटलंय. ठाणे रेल्वे स्थानकातील दोन नव्या पादचारी पुलांचे लोकार्पण शुक्रवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार विचारे यांनी सहस्त्रबुद्धे यांच्या पा-, मागणीला पाठिंबा दर्शविला.
यावं.
मला वाटतं अ, प्रत्येकाला, प्रत्येक लोकप्रतिनिधीला हक्क आहे की या ठिकाणी कुठली एखादी सुविधा अ, घे- दे घेण्याचा किंवा देण्याचा, आणि ते जर करत असेल तर मला वाटतं त्यात वावगं नाही. आणि ठाणे शहराचा इतिहासच आहे की या ठाण्याला पहिलं नाव श्रीस्थानकच होतं आणि हे श्रीस्थानकाची मी सुद्धा मागणी केलेली आहे. आणि श्रीस्थानक नाव जर त्या नवीन विस्तारित ठाणा स्टेशनला दिलं तर मला वाटतं चांगलंच आहे, सर्व ठाणेकर खुश होतील, कारण हा इतिहास आहे. श्रीस्थानक हे नावाचा इतिहास आहे, त्याला मागच्या त्याच्या मागची मोठी अ, एक हे आहे. आणि ते जर आपल्या ठाण्यामध्ये अ, अ, समजा त्या नवीन स्थानकाला श्रीस्थानक जर नाव होत असेल, देत असतील, तर मला वाटतं चांगलंच आहे, त्याचं स्वागत करायला पाहिजे.
सर, कोपरी आणि त्या चन्नी कोळीवाडा परिसरात इथले भूमिपुत्रांची संख्या जास्त आहे, त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला भूमिपुत्रांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा होता, कारण हा मार्ग जोडणारा जो आहे पादचारी पूल हा भूमिपुत्रांसाठी खूप एक महत्त्वाचा आनंद.
मला वाटलं इथले इथली सामाजिक संस्था जी आहे, मग ती आपले अ, इथली आनंद भारती असेल, त्यानंतर युनायटेड स्पोर्ट्स क्लब असेल, ज्याची परंपरा शंभर शंभर वर्षाची आहेत आणि यांचं सामाजिक जीवनामध्ये फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी आमचे कृष्णा कोळी जे आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत, आमचे नेते आहेत ते, आणि त्यांचीसुद्धा मागणी होती की या ठिकाणी हे करावं. आमच्या इथल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती की हा अ, ब्रिज तुम्ही बघितला असेल, इथे अ, स्मशानभूमीत या ठिकाणी जायचं असेल तरी जायला इकडे या ठिकाणी जायला दुसरा मार्ग नाही, असं पलीकडे वळसा घालून करावं लागतं. तर ही सर्व सुविधा शेवटी हा पब्लिककरता हा वि- विषय असतो आणि त्या लोकांची जी मागणी रास्त आहे ती करायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून त्यांच्या मागणीनुसार मी या सर्व दोन्ही संस्था, युनायटेड स्पोर्ट्स क्लब, त्याचबरोबर अ, आनंद भारती आणि आमचे कृष्णा कोळी आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमचा राजे म्हणून आहे एक जुने, अ, आमचे अ, नाना आहेत, त्यानंतर हे आमचा हा आहे, अ, या सर्वांची मागणी होती, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती की हा लवकरात लवकर करण्यात यावा आणि तो झालेला आहे. अ, खऱ्या अर्थाने अ, या गोष्टीचा आनंद आहे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे.
MAHA NEWS seven करिता bureau report, Thane.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.